पक्ष्यांची गोड गाणी ऐकून जर आपली सकाळ झाली असती, तर कर्कश गजराने उठण्याची आज वेळच आली नसती. कर्कश गजराने उठण्याची आज वेळच आली नसती. झाडा फुलांनी अंगणे जर सजवता आली असती, झाडा फुलांनी अंगणे जर सजवता आली असती, तर कृत्रिम श्वासाची गरज महामारीच्या वेळी भासलीच नसती. हो, कृत्रिम श्वासाची गरज महामारीच्या वेळी भासलीच नसती. अहो, मुंग्यांनी रेलचेल जर घरात मांडलीच नसती, तर जगण्याची रीत आम्हास कधी कळलीच नसती. जगण्याची ही रीत आम्हास कधी कळलीच नसती. चिमुकल्या ह्या जीवांनी क्षणभर विश्रांती दुपारी जर घेतलीच नसती, तर शांतता आम्हास कधी लाभलीच नसती. शांतता ही आम्हास कधी लाभलीच नसती. पक्ष्यांची शाळा सायंकाळी जर सुटलीच नसती, तर घराची ही ओढ आम्हास कधी कळलीच नसती. घराची ही अशी ओढ आम्हास कधी कळलीच नसती. रात्री श्वानांनी जर मोठ्याने बडबड कधी केलीच नसती, तर चोरांना जरब कधी बसलीच नसती. हो, चोरांना ही जरब कधी बसलीच नसती. चिमुकल्या जीवांची ही बिनशर्त मदत जर आपणास लाभलीच नसती, तर खडतर जीवनाची जगण्याची बिकट वेळ आपल्यावरही अशी येऊन बसली असती. आपल्यावर ही अशी येऊन बसली असती.